ही गाऊन कशी वाटते? तर गाईज बघा इथे किती छान छान कपडे आहेत. आणि आता आम्ही
बोलवतो दोन्ही मांडवातली करवली.
<laughs> तर गाईज आताच कामं आवरले आणि आता आम्ही चाललो कल्याणला शॉपिंगसाठी. न उजराला मी गॉगल लावले डोक्याला, म्हणजे मला गॉगल जोडलं नाही, असा लावून ठेवले नाही तर आठवण नाही राहत, तिकडे गेल्या आठवण येईल म्हणून. तर तुम्ही आता ब्लॉगमध्ये पुढे बघा काय होते आणि ब्लॉग न स्किप करता पूर्ण बघा. तर गाईज आता रेडी झालो आम्ही आणि आता फायनली आम्ही निघू. आणि अशी सुद्धा रेडी झालेले आणि आम्ही मॅचिंग केलेले आहे, पण कलर वेगळा आहे. मम्मी हाय. आणि आमच्या घरातला पसारा कधीच कमी होणार नाहीये, इग्नोर करा तुम्ही त्याला. तर गाईज मी बॅग घेतले, हन रास बॅग मला ईच पट्टे म्हणून घेतले. एवढी जलकी आहे ना, मला म्हणते बोलते मी आधी जिंकले बॅग माझी ना, मला दादागिरी. तर आता दुसरी बॅग गवसाला गेले, सगळं सरळली दुसरी बॅग घेऊन आवरे बॅग तरी तरी आता वरती गेले बॅग गवसाला, म्हणजे सांगू नकणार नाही अजिबात. हे बघ भेटली ना बाई, ते पण मीनीच सांगला, मला माहित होतं कुठं होती, मी बघलेली म्हणून. जलकी एक नंबरची जलकी. चला काही जर तुम्ही ब्लॉग मध्ये पुढे बघा काय होतंय. आणि आता आम्ही शॉपिंग करू.
जा ना
आमचं नेहमीसारखं मॅचिंग, आता कल्याणला झालं तरी सुद्धा आम्ही मॅचिंग केले.
kalyani
तर गाईज आता आम्ही फायनली कल्याणला पोहोचलो आणि इथे उतरलो, सुट्टेच नाहीये, मम्मी कन्फ्यूज झाले. आणि आता आम्ही इकडे आलो समोसा खाण्यासाठी. समोसा घेतले आम्ही, जे मागच्या टायमाला आलतो इथं, तिथं झाल्यावर. तर गाईज आम्ही शॉपिंगला आणि ना जिथं तिथं खावाचा परलेला, तर इथं जाम त्यांना जेवायचं होतं.
घेऊन यायला
आवरी आवरी ना लगे मम्मी पण लगे तिचं अगते. आता या वेळेला इथं क गो कपीवाला मम्मी कपीवाला यार. आणि इकडं पुरं दुकानात लाईनी ना बघा. आम्ही आम्ही मिडल क्लास फॅमिली मधले, सो आता कोणी कमेंट करू सांगू नका की तुम्ही इथे शॉपिंग करायला जाता असा तसा. आम्हाला जिथे आवडतं आम्ही तिकडूनच कपडे घेतो, पण दुकान दिसतो असं, पण तिकडे कपडे खरंच खूप छान असतात आणि आम्ही नेहमी इकडूनच कपडे घेतो किंवा उल्हासनगर.
हे बघ तो मॅच
सो आता आम्ही जाऊ इकडे, इकडून आमचं काम झाल्यावर. मी लस्सी घेतली, वा वा, आता पडली असती. मी लस्सी घेतली, मी मला पटली नाही.
काही गरज आहे पंचवीस रुपयाचा नाश केला. पंचवीस रुपये पण आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
इकडे लगेच शिवाय द्यायची सुरुवात केली.
बघली ना मम्मीने.
आंबूस लागते. तर गाईज बघा इथे किती छान छान कपडे आहेत. आणि आता आम्ही अशा मधली गाऊन म्हणजे ती तिथे शॉर्ट मध्ये आहे ना त्याच्यामधून बघत घेतलेली आहे, म्हणजे गाऊन घ्यायचे आहेत. ही गाऊन कशी वाटते आणि मला ही आवडली आणि भरपूर कलर आहेत. तर तुम्ही इकडे आला तर नक्की या यांच्या दुकानामध्ये खूप छान आहेत कपडे.
आमची फेवरेट आईस्क्रीम
हे का आम्ही नेहमी घेतो इकडून. पप्पा तर कधी पण आले ना कल्याणला तर घेतातच. पप्पा बघत असाल तर पप्पा आम्ही कुल्फी घेतली तुला बी घेऊन येत आहो. हाय गाईज, तर आता आम्ही चाललोय घरी आणि आमची फायनली शॉपिंग झालेली आहे. आईस्क्रीम वगैरे खाऊन झाला, आता आम्ही घरी निघालो. आणि मम्मीने जाम कटकट घेतली तिथं कपडे घेताना. आम्ही मम्मीला करा घेतो माहिती, मम्मी बार्गेनिंग चांगली करते म्हणून. आम्ही कसा जे किमतीने सांगला थोडंसं पैसे कमी करून देता. मम्मी का करते माहिती का, जवळ किंमत सांगली डायरेक्ट त्याची अर्धी किंमत सांगून मोकली होते. परवडते. तरी आता आम्ही जातो घरी आणि घरी गेल्या जेवू. अजून आम्ही जेवलो नाहीये. आणि ही बघू शकता तुम्ही तिथे तिथे खातच असते आणि फूड लवर आहे. ओके हाय. तर गाईज आता आम्ही घरी आलो आणि फ्रेश वगैरे झालो. आणि या ताईंनी लगेच इकडे पाव तापवायला घेतल्यात. म्हणजे मम्मीने मिसल पाव बनवली होती सकाळी, तर आम्ही ती खाल्ली नाही कारण की उपवास असल्यामुळे जेवण बनवलं ना तर कोणीच जेवणार नाही भाजीची, तर म्हणून मम्मीने मिसल पाव बनवली. आणि या ताईला आल्याला एवढी भूक लागलेली आहे की लगेच तिला म्हणजे कंट्रोलच होत नाही. कधी पण कधी पण असं तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघत असाल, फूड लवर आहे ती. मगाशी पण मी बोलली. तर तू ते कोणाकोणासाठी पाव तापवले ते सांग.
तिघींसाठी तापवले.
पण मम्मी बोलली का मी नाही खाणार, पप्पा आल्यावर जेवण.
मग दोघी खाऊ, दोघी खाऊ.
हां मग रुडली कला बोलतेस तू?
अरे जा ना तिकडं, खाण्याच्या टायमाला व्हिडिओ नको करू का
कला कला सांग, कला सांग तू आधी.
अरे खरा हो का जा कोणाला ऑर्डर कर हलकट नको ना.
कला हलकट त्यांच्या बापाचं खाता का?
तर बोलवतो दोन्ही मांडवातली करवली.
या ताईला ऑर्डर देतो मी मिसल पावची. आम्ही आलो ते पप्पा पण घरी आले आणि पप्पांनी खूप सारा खाऊ आणलेला आहे, मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता. आणि आता मग आम्ही जेवू आणि खाऊ खाऊ.
ते बघा.
एकच भाने बसले आता आम्ही जेवायला. मला कटाळा आले वाराला
मस्त झाले.
तुम्ही बघा ना, पंडित किंवा प्रवीण दोघांपैकी कोणाला फोन करा.
म्हणून इथेच भाने बसले आहो. चला तर गाईज आता रात्रीचे वाजल्यात साडेनऊ आणि जेवणाचा टाईम झालेला आहे. म्हणजे कधीच मी वरती होती, कपडे शिवत होती म्हणून एवढा लेट झाला नाही, तर आठ आठ साडेआठ वाजेपर्यंत मी जेवतीये. आणि आता मम्मीने काय जेवण बनवलंय मी तुम्हाला दाखवते, चला.
मम्मी, काय जेवायला बनवले?
भेंड्यांची भाजी आणि मेथीची भाजी.
कणाला या गवत बनवीत असते मम्मी तू.
उपास आहे ना, गवत आहे का हे?
हो, हे बघा, हे गवत नाही का? कमेंट करून सांगा. घासपूस अं, खायला घालते.
जे
शेर कभी घासपूस नाही खाते.
जे भाकर नाही येत.
ठीक आहे, चला, एक दिवस ॲडजस्ट करते. भेंडी बनवली इथे आणि मेथी. चला तर अं, जेवून घेते, जाऊ दे, समजून घेते थोडाफार, कारण की अं, परत उद्या शनिवार रविवार तर दोन दिवस खाणारच आम्ही. आपल्या आगरी लोकांना माहिती आहे ना, उपवास नसतं, फक्त संकष्टी असते. असतं काही का ना मना नसतं. मला अजिबात नाही उपवास जमणार. तर संकष्टीला मी नाही खात, पण गुरुवार वगैरे असलं तर खाता. ठीक आहे, चला तर काही जातच माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि माझे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला, बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.